नमस्कार, मी राज साने. टी व्ही वन मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात आजचे वृत्त.
सांगली जिल्ह्यातील ग्रामपंचायत अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. सर्व्हर डाऊनमुळे आज ऑफलाईन अर्ज भरण्याची संधी. सांगली जिल्ह्यासह संपूर्ण तालुक्यातील ऑनलाईन उमेदवारी अर्ज भरताना झालेली सर्व्हर डाऊनची अडचण लक्षात घेऊन राज्य निवडणूक आयोगाने शेवटच्या दिवशी ऑफलाईन अर्ज दाखल करण्यास परवानगी दिली आहे. दरम्यान जिल्ह्यातील एकशे बावन्न ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची आज बुधवार शेवटचा दिवस आहे. मात्र याशिवाय कागदपत्रांचा गोंधळ होत असल्याने अर्ज दाखल करण्याचा वेळ दुपारी तीन ऐवजी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत करण्यात आली आहे. त्यामुळे उमेदवारासह पॅनेल प्रमुखांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. मंगळवारी दत्त जयंतीचा मुहूर्त साधत ग्रामपंचायतीसाठी अनेकांनी अर्ज दाखल केले. अर्ज दाखल करण्यासाठी अनेक तालुक्यात झुंबड उडाली होती. तब्बल एक हजार पाचशे बावीस उमेदवारी अर्ज दाखल झाले असून आतापर्यंत ग्रामपंचायतीसाठी एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी अर्ज दाखल झाल्याचे जिल्हा निवडणूक अधिकारी तथा प्रभारी जिल्हाधिकारी गोपीचंद कदम यांनी सांगितले. जिल्ह्यातील एकशे बावन्न निवडणुकीचे धुमशान सुरू झाले आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये नामनिर्देशन पत्रासोबत जोडाव्या लागणाऱ्या कागदपत्रावरून उमेदवारांचा गोंधळ उडत आहे. शपथपत्र, हमीपत्र, स्वयंघोषणापत्रासाठी साधा कागदी मुद्रांक वापरावा यावरूनही उमेदवारांमध्ये संभ्रम असताना अर्ज भरताना सर्व्हर डाऊनचा सामना करावा लागत असल्याचे स्पष्ट झाले. अर्ज भरण्याची मुदत सुरू झाल्यानंतर मंगळवारपर्यंत अवघे चार दिवस दाखल करण्यासाठी मिळाले आहेत. इच्छुक उमेदवारांची संख्या अधिक आहे. सर्व्हर डाऊनमुळे अर्ज भरता आला नसल्याने अनेकांची संधी हुकणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरून त्याची प्रत काढून निवडणूक विभागाकडे जमा करावी लागत होती. मात्र ऑनलाईन उमेदवारी अर्ज भरताना झालेली सर्व्हर डाऊनची अडचण लक्षात घेऊन राज्य निवडणूक आयोगाने बुधवारी म्हणजे शेवटच्या दिवशी ऑफलाईन अर्ज दाखल करण्यास परवानगी दिली आहे. Subhash Patil, T V one Marathi news, Sangli.